आज आपण छान अशी महाराष्ट्राची आवडती भरलेल्या वांग्याची भाजी बनवणार आहोत. अगदी लुसलुशीत आणि एकदम चविष्ट भाजी तयार होते. चला तर मग अशी लज्जतदार भरलेल्या वांग्याची भाजी बनवायला सुरुवात करूया. नमस्कार, स्नेहल रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. ग्रेव्ही तर इतकी छान झालेली आहे की तुम्ही पुन्हा पुन्हा बनवून खाणार इतकी मस्त भाजी या ठिकाणी आपली तयार होते. भरलेल्या वांग्याची भाजी बनवण्यासाठी या ठिकाणी वांगे घेतलेले आहेत. आता हे वांगे आपण कापून घेणार आहोत. कापलेले वांगे मिठाच्या पाण्यात टाकायचे म्हणजे वांगे काळे पडत नाही. तर या ठिकाणी एका भांड्यामध्ये पाणी घेतलं, त्यात एक चमचा मीठ टाकलं आणि आता आपण वांगे कट करून घेणार आहोत. तर वांग्याचं थोडे थोडे वरचे जे काटे आहेत ते काढून घेणार आहे. अर्ध वांग्याचं देठ काढून घ्यायचं आणि मधून असं वांगाला कट द्यायचा आहे, म्हणजे त्याच्यामध्ये आपल्याला छान असा मसाला भरता येईल. तर हे बघा, अशा पद्धतीने आपण सगळी वांगी कापून घेणार आहोत. कापून घेतल्यानंतर मध्ये किडलेला आहे की नाही तेही बघून घेऊ. तर अशी सगळी वांगी या ठिकाणी कापून घेतलेली आहेत, मिठाच्या पाण्यात ठेवलेली आहेत. आता हे भांडं आपण बाजूला ठेवूया, थोडा वेळ मिठाच्याच पाण्यात ठेवायचं. तोपर्यंत आपण भाजी ब वांग्यांसाठी मसाला तयार करणार आहोत. तर एक वाटी भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट, त्याच वाटीने अर्धी वाटी भाजलेल्या तिळीचं कूट घेतलेलं आहे. नंतर दीड चमचा लाल मिरची पावडर, एक लहान पाव चमचा हळद, एक चमचा जिरे पावडर, एक चमचा धना पावडर, दोन चिमूट हिंग आणि चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. नंतर अर्धा चमचा तेल टाकायचं, म्हणजे हा मसाला छान तयार होतो आणि वांग्यातनं बाहेर पडत नाही, वांग्यामध्ये तसाच तसा राहतो. तिळीमुळे खूप छान चव येते ह्या भाजीला. थंडीचे दिवस असल्यामुळे तीळ भाजलेल्या तिळीचं पण कूट टाकायचं आहे अर्ध, याच्यामुळे खूप छान स्वाद येतो भाजीला. एक वाटी भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घ्यायचं आणि अर्धी वाटी तिळीचं कूट घ्यायचं आहे. आता हे वांगे जे आहेत ते मिठाच्या पाण्यातनं काढून घेऊ आणि एका कपड्यावर ठेवू आणि त्याच्या वरचं पाणी आपल्याला सगळं पुसून घ्यायचं आहे. वांग्यातलं पाणी झटकून घ्यायचं म्हणजे व्यवस्थित त्यातलं पाणी सगळं निघून जातं. आणि आता मसाला जो आपण तयार केलेला आहे हा मसाला आपण वांग्यामध्ये भरणार आहोत. तर छान दाबून दाबून या ठिकाणी मसाला भरून घेऊया. अशाच पद्धतीने सर्व वांग्यांमध्ये मसाला भरून घेणार आहोत. लाल मिरची पावडर जी आहे ती थोडीशी कमी टाकायची आहे, म्हणजे आपण जी ग्रेव्ही तयार करणार आहोत त्यातही लाल मिरची पावडर टाकणार आहोत. मग तुमच्या आवडीप्रमाणे या ठिकाणी मसाल्यामध्ये लाल मिरची पावडर भरायची आहे. तर अशाच पद्धतीने सर्व वांग्यांमध्ये मसाला या ठिकाणी भरून घेतलेला आहे. आणि आता आपण भाजी बनवायला घेणार आहोत. तर गॅसवर एक कढई ठेवायची. कढईमध्ये आता आवडीप्रमाणे तेल टाकायचं आहे.
तेल गरम झाल्यानंतर एक अर्धा चमचा जिरं टाकायचं. थोडीशी आपण मोहरी टाकणार आहोत, पाव चमचा मोहरी, दोन चिमूट हिंग टाकायचं आहे. आणि आता या ठिकाणी आपल्याला दोन मीडियम आकाराचे कांदे आणि एक मोठा टोमॅटो घ्यायचा आहे आणि दोन्ही बारीक कट करून घ्यायचे. आता कांदा आणि टोमॅटो दोघीही आपण एकत्रच टाकणार आहोत, म्हणजे कांदा टोमॅटो एकत्र व्यवस्थित छान नरम होतात आणि छान अशी ग्रेव्ही तयार होते कांदा टोमॅटोची. तर या ठिकाणी छान कांदा आणि टोमॅटो परतवून घेऊ थोडासा आणि मग नंतर एक चमचा आपल्याला आलं लसूणची पेस्ट टाकायची आहे. आलं लसूणची पेस्ट आणि कांदा टोमॅटो छान अगदी गाळ होईपर्यंत, नरम होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचं आहे. कांदा टोमॅटो चांगला नरम झाला की मग आता आपण टाकू एक लहान अर्धा चमचा हळद, नंतर आवडीप्रमाणे लाल मिरची पावडर एक चमचा टाकलेले आहे आणि एक चमचा गरम मसाला टाकायचा आहे, कारण की आपण वांग्यांमध्ये मसाला भरला त्यातही टाकलेले आहे मसाले, म्हणून या ठिकाणी खूप मसाले टाकलेले नाही. आता मसाला व्यवस्थित मिक्स करून घेऊ, परतवून घेऊया. आणि परतवून झाल्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये अर्धा ग्लास पाणी टाकायचं आहे आणि अर्धा ग्लास पाणी टाकून घेतल्यानंतर चवीनुसार आता पूर्ण भाजीचं आपण मीठ टाकणार आहोत. संपूर्ण मीठ टाकून घेतलेलं आहे. आता ही ग्रेव्ही छान आपल्याला उकळून घ्यायची आहे. ग्रेव्हीला तेल सुटेपर्यंत मस्त परतवून घेऊ, म्हणजे सर्व आणि जो मसाला उरलेला आहे वांग्यांमध्ये भरलेला तो टाकूया. जितका उरलेला असेल तितका टाकायचा आणि नसेल उरला तर एक चमचा शेंगदाण्याचं कूट आणि एक चमचा तिळीचं कूट टाकायचं ह्या ग्रेव्हीमध्ये. आता बघा एक संद अशी ग्रेव्ही तयार झाली, सगळा गाळा झालेला आहे टोमॅटो आणि कांद्याचा. आता आपण जी वांगी आहेत भरलेली ती टाकायची आहेत ग्रेव्हीमध्ये. देठाचा भाग जो आहे तो खाली घ्यायचा, मध्यभागी घ्यायचा, म्हणजे देठ छान शिजतात लवकर. तर अशा पद्धतीने सर्व वांगी आता आपण ठेवलेली आहेत, ग्रेव्हीमध्ये टाकली आहेत. आता गॅस आपल्याला कमी करायचा, एकदम मंद गॅस ठेवायचा आहे आणि पाणी न टाकता आता हे वांगी आपण वाफेवरच शिजवून घेणार आहोत. आता एक झाकण झाकून अगदी कमी गॅसवर आपण पाच ते दहा मिनिट ही वांगी शिजवून घेऊ. पाच ते दहा मिनिट झाल्यानंतर भाजी चेक करूया. तर खालची बाजू जी आहे ती छान शिजलेली आहे. आता ही भा बा वांग्याची बाजू जी आहे ती पलटवून घ्यायची आणि दुसरी बाजू देखील अशाच पद्धतीने आपल्याला शिजवून घ्यायची आहे. बघा अगदी मस्त सुरेख रंग आलेला आहे. भाजी बघता क्षणी आपल्याला खावीशी वाटेल इतकी छान भाजी तयार होते. चव खूप छान लागते या भाजीची. अशाच पद्धतीने भाजी बनवून बघा. आता ही वांग्यांची बाजू पलटली आहे. आता पुन्हा झाकण झाकून दुसरी बाजू देखील आपण शिजवून घेणार आहोत.
आता पुन्हा आणखीन पाच ते सात मिनिटानंतर भाजी चेक केली आणि मस्त या ठिकाणी सगळी वांगी शिजलेली आहेत. आणि पूर्ण वांगी शिजून झाल्यानंतर जर तुम्हाला ग्रेव्ही कमी वाटली, घट्ट वाटली खूप, तर मग या ठिकाणी तुम्ही पाणी टाकायचं आहे. तर मी पुन्हा आणखीन याच्यामध्ये गरम पाणी टाकायचं, अर्धा ग्लास पाणी टाकलेलं आहे. कोथिंबीर टाकायची, छान मिक्स करून घेऊ वांगी. आणि पुन्हा अजून पाच मिनिट आता आपण ही भाजी झाकून ठेवणार आहोत, म्हणजे भाजीला छान तेल सुटेल आणि मस्त या ठिकाणी आपली भाजी तयार होईल. तर पाच मिनिट पुन्हा झाकण झाकून ठेवणार आहोत. हे सगळी प्रक्रिया जी आहे ती कमीच गॅसवर करायची, एकदम छान भाजी तयार होते. तर बघा मस्त या ठिकाणी आपली दाटसर ग्रेव्हीची वांग्याची भाजी तयार झालेली आहे. घट्ट वाटेल तुम्हाला, जर पातळ पाहिजे असेल तर तुम्ही यामध्ये रस्सा वाढवू शकतात. तर या ठिकाणी छान दाटसर ग्रेव्हीची लज्जतदार महाराष्ट्राची छान प्रसिद्ध भाजी भरलेली वांगी तयार झालेली आहे. सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. बघता क्षणी खावीशी वाटेल इतकी छान तयार झालेली आहे. भाजीची ग्रेव्ही खूप मस्त लागते, अगदी चविष्ट अशी भाजी तयार होते. रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि नवीन रेसिपीमध्ये.